जामखेड शहरामध्ये शासनाच्या वतीनं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मार्फत मोठा खर्च करत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी गेल्या १ महिन्यापासून डॉक्टरच नसल्यामुळे सध्या तरी हा दवाखाना सलाईनवर आहे. परिणामी डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णांची हेळसांड होत आहे. ग्रामीण व शहरी भागातील गोरगरीब रुग्णांना आरोग्य सेवा मिळावी यासाठी आपला दवाखाना ही संकल्पना अंमलात आली. त्या ठिकाणी प्राथमिक मोफत उपचार मिळत असल्याचा लाभ रुग्णांना मिळू लागला, परंतु या दवाखान्याच्या वेळेमध्ये बदल करण्याची मागणी रुग्ण करत आहेत. कारण हा दवाखाना दुपारी 2 वाजता सुरू होतो, त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना त्याची सेवा मिळत नाही असा प्रकार सकाळी पाहावयास मिळाला. जामखेड शहरामधील एका दिव्यांग बांधवाला उपचारासाठी प्रहारचे तालुका अध्यक्ष नयूमभाई शेख आपला दवाखाना या ठिकाणी घेऊन गेले असता त्या ठिकाणी कोणीही कर्मचारी उपलब्ध नव्हते. दूरध्वनीवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे दिव्यांग बांधव शेख यांनी या ठिकाणी बोलताना तीव्र नाराजी व्यक्त केली. एकतर दिव्यांगांना उपचार घेण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं, कसंबसं कोणाच्या तरी साहाय्याने या ठिकाणी गेलं तर उपचारासाठी डॉक्टर नाहीत, त्यामुळे यावर मार्ग काढावा अशी मागणी त्यांनी केली.
दत्तात्रय रामभाऊ क्षीरसागर, मी राहतो लक्ष्मीबाई चौकात. त्याच्यानंतर माझं हे प्रेम ट्युमर मला झालेलं 10 वर्ष झाले, तो परमेश्वराने नीट केला, पण आता दिसत नाही. त्यासाठी माझं ऑपरेशन आहे, त्यासाठी पैसे कमी होते, मला ते पाहिजे. मी शुक्रवारपासून चक्रा मारतो.
कुठं चक्रा मारतो?
ठीक आहे, इथं शनिवारी बी आलो होतो, लॉक होतं, पण त्यांना फोन केला तर उचलीत बी नाही. बरं, मला यायला 100 रुपये तरी मला फोन देतं, बस घरचा जागीर काय उपयोग आहे त्याचा सांगा.
कोणी आणलं?
मला आणलं यांनी, आमच्या अध्यक्षांनी आणलं, नवीन बहिणी सुभेदारने. त्यांना फोन केला, म्हणलं मला घेऊन जावा, माझ्याकडे आता पैसेच नाही. म्हणलं आलो मी, चला म्हणलं येतो मी. मग त्यांनी मला इथं आणलं.
याप्रसंगी बोलताना शेख म्हणाले की शासनानं आपला दवाखाना म्हणून गाजावाजा करत फक्त बोर्ड लावले, जाहिरातीसाठी मोठा खर्च केला, परंतु प्रत्यक्षामध्ये येथे कोणतीही सुविधा सद्यस्थितीमध्ये मिळत नाही. त्यामुळे संबंधित विभागाने लक्ष घालून ताबडतोब रुग्णसेवा सुरळीत करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करील असा इशारा त्यांनी दिला.
आज जे क्षीरसागर आहेत आमचे जे दिव्यांग बंधू, तर गेल्या 3 दिवसापासून ते चकरा मारतात. संबंधित अधिकारी कर्मचारी कोणीही उपलब्ध नाही आहे आणि इथं कसल्या पद्धतीची कसली सोय नसल्यामुळं लोकांची अतिशय हेळसांडणी होती. तर शासनाने आपला दवाखाना म्हणून फक्त बोर्ड लावले, ॲक्च्युली इथं कसलंही काम होत नाही. तर शासनाने दखल घेऊन ताबडतोब हे सुरळीत करावी, प्रहार अन्यथा आम्ही प्रहार संघटना याच्यावर तीव्र आंदोलन करू, एवढं बोलून संपवतो.
जामखेड येथे सुरू असलेल्या आपला दवाखाना या ठिकाणी पहिल्या डॉक्टरांनी राजीनामा दिला असल्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी नवीन डॉक्टर उपलब्ध होऊ शकले नाहीत. त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे डॉक्टर मिळावे त्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. या दवाखान्याची वेळ दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे सकाळी येणाऱ्या रुग्णांची गैरसोय होत आहे, अशी माहिती आरोग्य विभागाकडून मिळाली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.